होत आहेत आता प्रत्येक वर्षी अ, आपलं सहकार्य असतं की याच वर्षी आपण आलाय या कार्यक्रमात?
नाही, या कार्यक्रमाला आमचं प्रत्येक वर्षी सहकार्य असतं. गेली नऊ वर्ष झालं हरिभक्तपरायण केशव महाराज शास्त्री हा एक गोरगरिबांसाठी खूप छान उपक्रम राबवतात आणि त्याचा खूप मनापासून आनंद होतो की आज अशा खेडोपाड्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, स्लम एरियामध्ये ज्या निराधार व्यक्ती आहेत, गरीब व्यक्ती आहेत, ज्या व्यक्तींना कोणी पाहत नाही वर्षभर, त्या वर्षभरामध्ये आणि महाराजांचं खूप मोठी संकल्पना आहे की या लोकांनाही दिवाळी साजरा करता आली पाहिजे आणि त्याच्यातनं त्यांना काहीतरी आधार मिळाला पाहिजे. अशा लोकांना पोहोचून लोकांना सर्वांना समुदाय जमा करून आज एक सहाशे सातशे लोकांना एकत्रित फराळ, त्यांचे ब्लँकेट, त्यांच्या चटाया वाटप करणं खूप मोठं, महाराज खूप मोठं पुण्याचं काम करतात आणि त्या लोकांचे, ह्या ज्या निराधार लोकांचे आशीर्वाद जे असतात ते खूप मोठे, म्हणजे जे त्यांनी स्वीकारलेले असते, ज्यांनी त्यांना दिलेले गिफ्ट गिफ्ट आणि भेट, असं त्याला काही वेगळं नाव नाही देता यायचं, गिफ्ट किंवा भेटच म्हणता येईल. त्या लोकांनी जी भेट स्वीकारली ती त्यांच्यासाठी खूप मोलाची असते आणि खूप आनंददायी असते आणि वर्षभर त्याची आठवण काढली जाते का नाही आम्हाला केशव महाराजांनी दिले. आणि खूप छान उपक्रम आहे. या पंचक्रोशीत नावाजलेला, नाव म्हणजे वाखरण्याजोगा उपक्रम हरिभक्तपरायण केशव महाराज शास्त्री व त्यांचे सर्व भक्तजन करतात. त्याचा आनंद आम्हालाही आहे. आम्ही त्याच्यातले एक म्हणजे म, खूप अं, आम्ही सगळेजण साधक वर्ग आहोत. ते सर्वजण ज्याला जमेल तेवढंच प्रत्येकजण काही ना काही देत असतो आणि त्याच्यातनं हा उपक्रम चालू असतो आणि खूप सुंदर उपक्रम आहे.
खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. आपण अ, गलांडे साहेबांना विचारणार आहोत की या कार्यक्रमाला नऊ वर्ष पूर्ण होत आहेत, कशा पद्धतीने या कार्यक्रमाकडे बघताय आपण?
या कार्यक्रमाकडं बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे आम्ही आदरणीय होतच, परंतु जे काही अंध आहेत, अपंग आहेत, लंगडे आहेत, अशा लोकांना सुद्धा काहीतरी भेटलं पाहिजे. आणि दिवाळीनंतर थंडी चालू होती, त्या थंडीत त्यांच्याशी काय म्हणजे त्यांचे काय आले, त्यांची काही उपाय, ज्यांना जी गरज पडणार ब्लँकेट असतील, अशा वस्तूंचं प्रामुख्यानं वाटप केलं जातं. आणि हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. याच्या पाठीमागं महाराजांची खूप मोठी चांगली संकल्पना आहे. आणि एक गरीब कुटुंबातून आल्यामुळे त्यांना गरिबी काय आहे किंवा अपंग व्यक्ती त्याविषयी सहानुभूती दाखवण्यासाठी महाराजांचा हा स्तुत्य उपक्रम आहे. त्याच्यात सर्व आम्ही सहभागी.
अशा पद्धतीने आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी अ, जे काही उद्योजक सामाजिक कार्यकर्ते असतात ते अ, थोडंफार अ, अ, सहकार्याच्या भूमिकेतून हा कार्यक्रम प्रत- प्रत्येक वर्षी गेल्या नऊ वर्षांपासून हा कार्यक्रम अ, अ, पार पडत असतो. मी विशाल पांचाळ, कॅमेरामॅन वसंत सोनवणे, केज.